गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. कशा आहात मैत्रिणींनो? मी आशा करते तुम्ही स्वस्थ असाल आणि मस्त असाल. तर झालेले आहे आपले सकाळची सुरुवात आणि आत्ता वाजलेले आहेत सकाळचे पाच. तर पाहू शकता बाहेर खूप अंधार आहे आणि आज आहे ना ठरवलं आहे की थोडंसं लांब जायचं आहे, पण चालायला जाऊया, कारण मला आज थोडीशी तब्येत थोडीशी डाऊन आहे माझी, तर थोडंसं विकनेसपणा वाट वाटत आहे. तर मला आज एक्सरसाइज न करता आपण थोडंसं चालायला जाऊया. तर पाहू शकता आमच्या गल्लीमध्ये आणखीन कोणीही उठलेलं नाही, गेट पण आणखीन बंदच आहे. पण आज पहिल्यांदा एवढ्या दिवसात मी गेट खोललेला आहे आणि चाललेले आहे चालायला. कसं ना बाकी कुठली गोष्टीची भीती नाही वाटत, पण कुत्र्यांची खूप भीती वाटते मला, यामुळं मला चालायला जाऊशी वाटत नाही आणि सोबत म्हणाल तर कोण नसतं, त्यामुळं नाही जाऊ वाटत एकटीला. पण आज थोडंसं धाडस केलं आणि म्हणलं चला जाऊया चालायला. तर पाच वाजलेले आहेत आता आणि एवढं छान भरभरून व्हिडिओला प्रेम देत आहे त्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. कारण नवीन चॅनल आहे आपलं आणि नवीन चॅनलला खूप छान प्रतिसाद भेटत आहे, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खरंच मनापासून धन्यवाद. आणि आज म्हणाल ना तर मला थोडीशी असं ताप आल्यावानी वाटते आणि अंगही खूप असं दुखल्यासारखं वाटते. देव जाणे आता हे अचानक कशामुळे झाले, कारण रात्री झोप झोपले तोपर्यंत तर काहीच नव्हतं, पण सकाळी उठल्याच्या नंतर मला ते जाणवत होतं, अंगही थोडंसं गरम लागत होतं. मग विचार केला, म्हणलं घरात एक्सरसाइज करण्यापेक्षा आपण बाहेर जाऊया, चालायला जाऊया. तर आज ठरवलं आहे पाच ते सहापर्यंत चालायचंच आहे. तर चाललेले आहे मी, म्हणलं बघूया. तर कसं असतं ना, सोबत असलं की कसं माणसाला उल्हास येतो, उत्साह येतो. आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की मला सोबत नाही आहे कोणी. तर मी फक्त झोपेतून उठलेली आहे आणि जशी उठली तशी चालायला सुरुवात केलेली आहे. तोंड वगैरे अजून काहीही धुतलेले नाही आहे. तर पाहू शकता खूप अंधार आहे <laughs> आणि ह्या अंधारामध्ये बाकी कोणाचं नाही पण कुत्र्यांचं खूप भीव वाटतं मला, कारण ते कसं ना अंगावरती जर आलं तर आपण काहीच करू शकत नाही असं आहे. आणि ज्यांनी पाळली त्यांची ओळख असते, पण अनोळखी आपण असल्यामुळे आपली काही कुत्र्यांना ओळख नसते. तर भीत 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 मी चालण्याचा प्रयत्न करत होते. तर पाहू शकता आसपासही सगळं सामसूम आहे, कुठेही म्हणजे माणूस म्हणाल तर अजिबात आणखीन तरी काय मला दिसलेलं नाही आहे कुठं. तर चला कमीत कमी सात ते आठ हजार पावलं एक मिनटात मला असं वाटतं होतील. मी काय आणखीन मोजलेलं नाही, पण मला असा अंदाज धरलेला आहे मी तेवढे होतील. म्हणजे तेवढी जरी आपण कॅलरीज बर्न केली तरी आपल्याला दिवसभर म्हणजे एक्सरसाइज वगैरे काही करण्याची गरज वाटत नाही आहे. आणि आज थोडंसं डाऊन वाटत आहे सांगितल्याप्रमाणे, तर त्यामुळेही मी चालण्याचा प्रयत्न म्हणजे हे केलेलं धाडस केलेलं आहे. म्हणलं दुसरे एक्सरसाइज करण्यापेक्षा आपण चालूया. तर बघूया आता काय काय होते काय काय नाही. आत्ताशी तर आपण निघलेलं आहे. भीती म्हणाल तर मला खूप वाटत आहे, खरं सांगत आहे मी तुम्हाला.
तर थोडंसं आता ना म्हणजे अर्धा तास झालेला आहे मला चालत चालत, आता थोडंसं उजेड पडल्यासारखं वाटत आहे. तर मी काय केलं ना, म्हणलं थोडंसं पळायला सुरुवात करावी आणि शरीरामध्ये थोडंसं छान वाटत आहे. तर मग मी पळायला सुरुवात केली. तर एकदम पंधरा मिनटं मी पळाली तर एकदम असे घामाघूम म्हणतो ना तशी झाली होती. आणि कसं ना आसपासही म्हणजे माणसं काही नाही दिसली मला आणखी, पण म्हणजे थोडंसं उजडायला सुरुवात झालेली आहे. जसं मी आलते सुरुवातीला त्यापेक्षा थोडंसं उजेड आलेलं आहे आणि एकदम असं फास्ट चालल्यामुळं आहे ना मलाही छान वाटत आहे, अंगालाही अशी गार हवा लागत आहे, तर मस्त वाटत आहे. म्हणजे जी उठली होती तेव्हा जेवढा विकनेसपणा होता ना तर तेवढा मला असा वाटत नाही आहे. तर पाहू शकता एवढी एनर्जी आहे सकाळच्या उठण्यामध्ये, चालण्यामध्ये, ह्याच्यामध्ये. पण नाही आपल्याला जमत तर आपण नाही कुठली एक्सरसाइज जमली तर सकाळी कमीत कमी एक तास तरी चालायलाच पाहिजे. तर हे मी आज आज आलेले आहे, बघूया किती दिवस आपल्याला यायला जमत आहे. आणि जेवण खावण म्हणाल तर आपल्याला आहे ते आपलं ठरलेलं रेग्युलरचंच घ्यायचं आहे, वेगळं काय बदल करायचा नाही आहे. तर पाहू शकता आता मात्र पूर्ण उजडलेलं आहे. ज्या ठिकाणी मी पळत होती, चालत होती, तर हा परिसर आहे तो मला तर वाटतं सिटी आहे ही. तर या ठिकाणी मी चालत होते. तर झालं उजडलेलं आहे. आता सहाला फक्त पाच मिनटं बाकी आहे. तर म्हटलं चला घरी जाईपर्यंत होतीलच तेवढेही. तर पाहू शकता या ठिकाणी मी पळत होती आणि पळायला खरंच मला खूप छान मज्जा आली, छान वाटलं, एकदम फ्रेश वाटलं. आणि घामही या चालण्यानंही खूप घाम आला छान. माहिती आहे का, आपण कसं घरी उड्या वगैरे मारतो तरी पण घाम येतोच, पण इथं चालण्यानं पळण्याने खूप घाम आलेला आहे. तर मी धरलेला आहे आता घराकडचा परतीचा रस्ता. की म्हणलं म्हणलं घरी जाईपर्यंत मला कमीत कमी आता वीस मिनटं तरी लागतील. तर फायनली मी आलेली आहे घरी आणि आता तोंड वगैरे धुवून झालेलं आहे माझं. म्हणलं सगळ्यात अगोदर मी कोमट पाणी घेतलं घेत असते, तर तेच कोमट पाणी म्हणजे गॅसवरती ठेवलं होतं. आणि मला सगळ्यात अगोदर आणि माझ्या घरामध्ये म्हणाल तर आणखी कुणीही उठलेलं नाही, सगळे झोपलेले आहेत. तर चला पहिलं कोमट पाणी करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि कोमट पाणी म्हणजे असं खूपही कडक नाही करायचं, आणि जरी कडक झालं ना तर आपण जसं चहा घेतो ना तसं एकदम असं सिप सिप करून घ्यायचं आहे आपल्याला. असं थंड पाणी घेतो त्या पद्धतीने घ्यायचं नाही. तर बाहेर बसलेली आहे मी बाल्कनीमध्ये आणि पाहू शकता आणखीनही छान वातावरण वाटत आहे आणि मस्त माझं म्हणाल तर घामाने घामाघूम झालेली आहे मी सगळी. आणि त्यामध्येच गरम पाणी घेतले घेत आहे. आणि आता विचार डोक्यात येत आहे की म्हणलं हे सगळं झोपलेले आहेत तर आणखीन अर्धा पाऊण तास तरी आपण घरामध्ये एक्सरसाइज करू शकतो. तर आज आहे ना रमजानची शाळाला सुट्टी आहे, तर त्यामुळं चाललेलं आहे माझं, त्यामुळे सगळं झोपले आहे. तर मग डोक्यात येत आहे की सगळेजण आज घरी असतील तर नंतर मला अजिबात एक्सरसाइज करायला भेटणार नाही. तर पाणी पिणी पीत पीत ते डोक्यामध्ये चाललं होतं की आपण ना आता लगेच एक्सरसाइज करून घ्यायला पाहिजे. पण म्हणतो ना डोक्यामध्ये बरेच विचार असतात, आपण एकटं असल्याच्या नंतर तरी खूपच असतात. पण आता सध्या म्हणतो ना, जसे मी एक्सरसाइज करायला सुरुवात केली आहे, वेट लॉस करण्याची जर्नी स्टार्ट केली आहे, तसं वाईट विचारापासून म्हणाल तर खूप लांब आहे मी. पहिले कसं ना, बसलं की सतत ने निगेटिव्हिटी असायची डोक्यामध्ये, चांगले विचार कमी आणि वाईट विचार जास्त यायचे. पण आता तसं होत नाही आहे. मला खूप म्हणजे वजन कमीपेक्षा होण्यापेक्षा माझ्या ह्याच्यामध्ये विचारामध्ये बदल पडलेला आहे, माझ्या शरीरामध्ये बदल पडलेला आहे. जसं मला पहिला थकवा यायचा, जास्तच कुठलं काम करावंसं वाटत नव्हतं, आळस यायचा सारखा सारखा, तर त्या गोष्टी आता खूप म्हणजे खूप कमी झालेल्या आहेत. तर काय झालं ना, मी जे ठरवलं ते नाही झालं माझ्याच्यानं. मला आंघोळ वगैरे करून घ्यायला लागली आणि माझी लाडू उठली होती, कृष्णा उठला होता. मग त्यामुळे नंतर माझं मला नाही जमलं लगेच एक्सरसाइज करायला, आंघोळ वगैरे करून घेतली आणि आता मुलांचा नाश्ता वगैरे झालेला आहे. पण म्हणलं हार न मानता आपण आहे ना असं जर बसलं तर मग एक्सरसाइज राहील आपली. मग ह्यांना सर्वांना नाश्ता करून दिला आणि ह्यांचा डब्बाही झालेला आहे, ह्यांना नव्हती सुट्टी, हे गेलेले आहेत. आणि मग म्हणलं परत आपली एक्सरसाइज करून घ्यावं आपण. काय देव जाणे आज आहे ना अंगामध्ये खूप अशी कणकणी आहे. माझं तर वाटतं, मला तर वाटतं तब्येत खरंच माझी अशी खराब आहे, पण तरीही म्हणलं हार नको मानायला. आज जर आपण तब्येत खराब आहे म्हणून बसलं तर उद्याच्याला आपल्याला अजिबात करावंशी वाटणार नाही, किंवा झाली तब्येत खराब तरी मग उद्याचं जरी स्किप झालं तरी काही हरकत नाही, कारण आपण आज तरी करून घ्यायचं आहे. तर ह्या एक्सरसाइज करत होते मी, जे एकदम म्हणजे मी केलेल्या नाहीत ह्या एक्सरसाइज, त्या करत होते, कारण नवीन नवीन ट्राय करत आहे मी. कारण कुठलीही एक्सरसाइज करायला आहे ना, जी आपल्याला अवघड गेली ना तिचाच जास्त आपल्या शरीरावरती इफेक्ट होतो होतो. रोज रोज एक एक करून हे आपल्या शरीराला सवय जाते होते आणि मग ते त्याच्यावरती तेवढा परिणाम होत नाही. त्यामुळे होईल तितकं मी वेगवेगळं करायला करण्याचा प्रयत्न करत असते. तर ही एक्सरसाइज करत आहे, तर हे पाय उचलायचं आहे आणि ज्या हाताने आपण हे करताय त्या हाताला आपण टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर ही एक्सरसाइज ही आपल्याला करायची आहे, कारण ही एक्सरसाइजनं काय आहे, आपलं वजन जर कमी झालं ना तर काय होतं बघा, छातीचा भाग आपला कमी होतो. तर ही एक्सरसाइज जर केली, आपल्या शरीराचा भाग जरी आपला कमी झाला तर छातीचा भाग आपला अजिबात कमी नाही झाला पाहिजे. त्यामुळे ही रोज आपल्याला डेली एक्सरसाइज करायची आहे, म्हणजे करायचीच आहे. आपल्याला फक्त शरीर कमी करायचं आहे, छातीचा भाग आहे तसंच ठेवायचा आहे. नाहीतर मग असं खाली बघा, काय काय जण अशी खाली अशी कसं म्हणतात असं झोपल्यासारखी होती बघा, काही जण अशी खाली लोंबल्यासारखी होती. तर ती तशी होत असेल ना तर या ह्या एक्सरसाइजने एकदम अशी टाईट छाती होते आपली. तर नक्की एक्सरसाइज तुम्ही करत नसाल तर नक्की रोज रोज म्हणजे रोज करायची आहे. आणि ही एक्सरसाइज करायची आहे आपल्याला. हे एक्सरसाइजनं काय होतं, जो साईडचा फॅट फॅट आहे म्हणजे पूर्ण शरीरावरचा फॅट आपला कमी होण्यास मदत होते. तर ही एक्सरसाइज मी पन्नास वेळा केली, कारण शंभर वेळा करण्यात आज काही जाणच नव्हती, तर त्यामुळं पन्नास वेळाच केलेली आहे. क्लॉकवाईज करायची आहे आपल्याला पंचवीस वेळा आणि अँटी क्लॉकवाईज करायची आहे पंचवीस वेळा. आणि असेल तुमच्या क्षमता तर तुम्ही ह्याचे आहे ना तीन सेट लावू शकता किंवा दोन से सेट लावू शकता, जसं तुमची इच्छा असेल तसं. पण जितकी आपण जास्त करू ना तितकं आपल्या शरीरावरती लवकर लवकर काम करायला मदत होते. तर पाहू शकता मी आधी अँटी क्लॉकवाईज लावली आणि आता वेगळ्या साईडनं म्हणजे बदलून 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 करायचं आहे आपल्याला. आणि हा आपण हातात जे आहेत ना आपले एकदम असे टाईट ठेवायचे आहेत, कोपऱ्यामध्ये वगैरे अजिबात कुठेही मोडायचे नाही आहेत. ते जर मोडले गेले तर मग त्याचा काही उपयोग नाही आहे. होईल तितका आपल्याला दमाने करायचे आहे, खूप फास्टही करायची नाही आहे. शरीरावरती जास्त ताण नाही आला पाहिजे. तर असं आपल्याला दमादमाने दमादमाने जसं आपल्याला झेपेल तशी करायची आहे. खूप असे शरीरालाही आपल्याला जोर जबरदस्ती करायची नाही की बाबा तू करस तू करस असं नाही. जसं जसं पहिल्या दिवशी आपलं थोडंसं स्लो करा होईल, दुसऱ्या दिवशी थोडंसं फास्ट, तिसऱ्या दिवशी फास्ट आणि चौथ्या म्हणजे जशी जशी सवय होईल ना तसं तसं पूर्ण फास्ट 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 होणार आहे. त्यामुळे पहिल्याच दिवशी आपण करतोय आणि ते जोर जबरदस्ती अजिबात करायची नाही आहे. तर ही एक्सरसाइज मी पन्नास पन्नास वेळाच केलेल्या आहेत. आज सगळे एक्सरसाइज पन्नास पन्नास वेळा केलेल्या आहेत. आणि आपण बघा, मला एक कमेंट आली होती, एक ताई होती, ती बोलत होती की ताई मी दिवसभर खूप काम करते तरी माझं वजन कमी होत नाही. तर ताईंनो, आपण काम करतो, आपण सुरुवातीपासूनच काम करत आलेलो आहे. काम म्हणजे वजन कमी कामानं होत नाही. जे आपण घरातले कामं करतो त्यामध्ये आपलं दिमाग म्हणतं मग तर बधीर होतो की हे काम राहिले, ते काम राहिले, ते काम राहिले, ते काम राहिले. अजिबात असं करायचं नाही. एक तास आपल्या शरीरासाठी द्यायचा आहे म्हणजे द्यायचा आहे. जे आपण शरीरावरतीच काम करतो ना त्यालाच एक्सरसाइज म्हणतो. वेळ काढून जे एक्सरसाइज करतो ना त्यालाच एक्सरसाइज म्हणतो आपण. जे आपण धुनी भांडी घासतो ही काही एक्सरसाइज नव्हे, ते आपलं काम आहे. कुठल्याही पद्धतीने ठराविक भागावरचं वेट लॉस त्या ठिकाणचं होत नाही. त्यामुळं होईन तितकं आपल्याला आहार तर मी तुम्हाला कुठलाच सांगितलेला नाही की तुम्ही बंद करा. थोडं स्लो होईल, मी म्हणत नाही खूप फास्ट होईल. आणि फास्ट मी मुळात मी म्हणते आपल्याला फास्ट करायचंच कशाला आहे. जर फास्ट करून जर आपल्या शरीरावरती काही इफेक्ट होत असेल तर ते वजन कमी करून काही उपयोगच नाही. मी तर म्हणेल जेवढं स्लो होईल ना तेवढ्या पद्धतीनं, मग कारण आपण वाढवलंही स्लोच आहे. आपलं हे काय एकदम असं एका दिवसात आपण साठ वाढवलेलं नाही आहे वजन. हेही आपलं वजन आपण हळूहळू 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 हळूहळूच वाढवलेलं आहे. त्यामुळं होत आपण त्याला कमी हळूहळू हळूहळू करायचं आहे. म्हणजे त्याचं काय होईल ना, आपल्या शरीरावरती काही परिणाम होणार नाही. आपलं जरी वजन कमी झालं तरी म्हणतो ना आपल्याला चक्कर येणं किंवा अशक्तपणा येणं, तरतरी अंगात न राहणं किंवा केस गळायला सुरुवात होणं, असे व असे परिणाम होतात. नंतर आपण जरी आता वाटलं ना आपलं आपण वजन कमी करतोय, आपलं वजन कमी होतं पण बरेच परिणाम आपल्या शरीरावरती दिसायला चालू होतात. आपले केस गळायला चालू होतात. आपल्याला काही काही जणांना तर बघा चक्कर यायला सुरुवात होते. कारण मला एका ताईची कमेंट होती की ताई चक्कर येत आहे येत आहे मला, वजन जरी कमी केलं मी केलं होतं पण मला चक्कर येत आहे. तर असे आपल्याला परिणाम नको शरीरावरती. त्यामुळे होईन तितकं स्लो हळू आणि होईल तितक्या घरगुती पद्धतीने करायचं आहे. आणि सगळ्यात जास्त जर आपल्याला खाण्यामध्ये बदल करायचा आहे ते म्हणजे मैदा आपल्याला आणि साखर, मीठ या तीन गोष्टीपासून होईल तितकं लांब राहायचं आहे. मी म्हणत नाही पूर्णपणे बंद करा, कारण पूर्ण शरीराला त्याचंही बॅलन्स आपल्या शरीराला खूप जरुरी आहे. जितक्या श जरुरी आपल्याला पालेभाज्या ह्या जरुरी आहेत तितक्याच ज जरुरी साखरही आहे आणि मीठही आहे.
शरीराला.
फक्त बॅलन्स ठेवायचा आहे आपल्याला, खूप जास्तही घ्यायचं नाही आणि खूप कमीही घ्यायचं नाही. अजिबात चहा वगैरे तर अजिबात मी म्हणेल बंद करू नका. ए एवढंच आहे की तुम्ही जर चार वेळा घेत असाल ना तर त्यामधले फक्त दोन वेळा घ्या, पण बंद कुठल्याच गोष्टी अजिबात करू नका. त्याचा काही उपयोग होणार नाही आहे बंद जर केलं तर. तर चला आता इथंच व्हिडिओचा मी एंड करत आहे. व्हिडिओज आवडला असेल तर नक्की लाईक करायचा आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब पण करायचं आहे. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. आणि हा इथून मागचे व्हिडिओ नसतील पाहिले तर नक्की पहा. सर्वांना Shri Swami Samarth. Thanks for watching.